साखरपुडा समारंभ आणि हळदी समारंभ लॉन्समध्ये होणार आहे. नवरदेवाचं आगमन राहुल आहे, त्याची एंट्री आता त्या इंद्रप्रस्थ लॉन्समध्ये होत आहे. राहुल एक बी मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि मुलगी आहे ती फार्मा झालेली आहे. नवरदेवाचं आगमन झाले. वाजवा वाजवा, तुम्ही का थांबले? जा तुझा फोटो काढतो. राहुल आणि मस्त असा छान असा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. Welcome Rahul, स्वागत आहे आपलं. मेहंदी दाखव, मेहंदी मेहंदी हात दाखव. ही नवरदेवाची मेहंदी बघा. लाईव्ह युट्यूबवर लाईव्ह आहे. इंद्रप्रस्थ लॉन्स जबरदस्त असा लॉन्स हा, खूप छान. माझ्यासोबत आहे धनराज. जोशमध्ये आता हे दोन तीन हजार होतील. आठ आठ नऊ नऊ दहा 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 हजार होतात रूम नाही तर.
एक लाख झालं का? एक लाख झालं का?
झालं ना, दोन करोड यूज झाले, दोन करोड टोटल पेमेंट चालू आहे. तीन महिन्याला एक आठ हजार. हा लॉन्स बघा, या ठिकाणी आलेले आहेत पाहुणे मंडळी. बाबांचं स्वागत. इंद्रप्रस्थ हॉल, अकोले रोड, संगमनेर. आज आम्ही आलेलो लग्नाला. आज साखरपुडा आणि हळदी समारंभ आहे. राहुल सुपेकर आणि अ, यांचा आज हळदी समारंभ, साखरपुडा समारंभ. संध्याकाळचे सात वाजलेले आहेत. तर संध्याकाळ हा संध्याकाळचा प्रोग्राम आहे. सर्वजण पाहुणे आ, मंडळी आलेले आहेत. मुंबईवरून आलेले आहेत हे खास. छान असा हॉल, जबरदस्त. नमस्कार. आज मुंबईवरून आलेले आहेत लग्नासाठी खास भाऊ गायकवाड साहेब.
ड्राईव्ह करून आलेलो.
हो, डायरेक्ट अकोले रोड, इंद्रप्रस्थ लॉन्स आहे. आज आम्ही सर्वजण. बाकी कसा झाला प्रवास?
नमस्कार, वैभव शेठ सुपेकर या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. <laughs> संगमनेरला अकोले रोडला ते इंद्रप्रस्थ हॉलमध्ये. बाकी कसे आहात तुम्ही?
बस मजेत. तुमचं काय चाललंय व्यवस्थित?
एकदम छान. छान नियोजन केलेले आहे पाहुण्यांचं तुम्ही. अतिशय सगळी सुविधा या ठिकाणी आहे. छान वाटलं येऊन. अतिशय या ठिकाणी पाहुणे बसलेले आहेत मंडळी, आपली पाहुणे मंडळी. गणेश गणेश साहेब डावकर या ठिकाणी लग्नासाठी आलेले आहेत, खास लांबून आलेले आहेत. वहिनी आहे सोबत. नमस्कार वहिनी, कशा आहात? मस्त. कसा झाला प्रवास तुमचा?
सुपर, एक नंबर. तुमचा कसं झालाय?
खूप छान, मस्त, छान वाटलं. छान आहे हॉल आहे ना, जबरदस्त आहे.
छान आहे.
अशी सुंदर अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. मधोमध न हा साखरपुड्याचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. बाजूनी हे केलेलं आहे. यूट्यूब लाईव्ह आहे आपण, माझे लाईव्ह आहे ना, दहा दहा हजार लोक बघतात. हा,
माहिती आहे मला, माहिती आहे. बघतो मी नेहमी.
धन्यवाद. आपलं नाव सांगा.
अशोक जगदाळे, कारेगाव,
तुम्ही कुठून आले? ओके, कारेगाव. आणि अं, गाव मुंबईला होते का गावीच होता?
मुंबई.
कधी आले मुंबईवरून?
रात्री.
ओके, छान वाटलं ना हॉल?
हो, छान आहे.
फर्स्ट टाइम आलो मी पण येथे आणि सुविधा खूप छान आहे, स्वच्छता आहे.
हो
सर्वांनी व्हिजिट द्यायला पाहिजे या हॉलला <laughs> आवर्जून. राहायची पण सोय आहे, राहायची व्यवस्था केलेली आहे.
हो, सगळं सगळं राहायची पण व्यवस्था पण आहे.
जेवण वगैरे सगळं सो- उत्तम सुविधा या ठिकाणी अं, पाहुण्यांसाठी नि- स- केलेली आहे. आता पाहुणे येत आहेत, वेळ जा झालेली आहे. हळूहळू पाहुणे मंडळी गाड्या बाकी आहेत यायच्या. सो फ्रेंड्स, पुन्हा एकदा ला- साखरपुडा तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात आणि त्यानंतर हळद दाखवतो. सगळे का कार्यक्रम बघू शकता आपल्या YouTube channel. Bye all of you. अरे जास्त असले ना मग ते कट पण करूशी वाटत नाही.
हा.